अध्यक्ष महोदय, माझ्या हदगाव विधानसभा मतदारसंघात दुय्यम निबंधक श्रेणी एक आर सी शेवलीकर यांनी शासनाच्या कुठेही दस्तऐवज नोंदणी यांचा दुरुपयोग केला. अवैध दस्त नोंदणी वापर करून गैरवापर गैरव्यवहार केला. हदगाव तालुक्याबाहेरील दस्त नोंदणीला प्राधान्य दिलं. त्याचबरोबर चारशे एकोणसाठ दस्त नोंदणी प्रकरणात अनियमितता झाल्याचा अहवाल जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर शासकीय सुट्टीच्या दिवशी सुद्धा दस्त नोंदणी एका दस्त नोंदणीला एक लाख ते पाच हजार पाच लक्ष रुपये घेण्याचे लोक लोकांकडून उघडकीस आले. अवैध दस्त नोंदणीचे काम करणार यांना आपण मोठ्यात मोठी शिक्षा दिली पाहिजे. नुसते निलंबन नको, त्यांना निलंबन केलेले आहे, परंतु अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करून याची व्याप्ती काय त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एवढंच अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो.